भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं इंदू मिलच्या बारा एकर जागेवरती भव्य असं स्मारक बांधण्यात येते. सध्या या स्मारकाचं काम प्रगतीपथावरती आहे आणि या स्मारकासाठी ज्यांनी मोठा पाठपुरावा केलेला आहे ते चंद्रकांत भंडारे आणि सामाजिक कार्यकर्ते शैलेंद्र कांबळे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा, तुम्ही या सगळ्यासाठी प्रचंड असा पाठपुरावा केलेला आहे. सध्या या स्मारकाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि त्याविषयी काय माहिती आहे?
जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पासष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या महामानवाचं निधन एकोणीसशे छप्पनला झालं. बाबासाहेबांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाला इंदू मिलची जमीन मिळावी याकरिता पाच नऊ दोन हजार तीनला मी इंदू मिलची शासनाकडे लेखी मागणी करून त्या मागणीचा आज एकोणीस वर्षे सतत पाठपुरावा करीत आहे. इंदू मिलची मागणी हे श्रेय मिळावं, प्रणेता व्हावा किंवा शिल्पकार व्हावा म्हणून मागणी केलेली नाही, तर ती मी पोटतिडकीने केलेली आहे मागणी. बाबासाहेबांचं निर्वाण दिल्लीत झालेलं होतं. दिल्लीतही शासनाने, केंद्र आणि राज्य शासनाने कुठल्याही प्रकारचा राजघाट बांधलेला नाही, परंतु ज्यांनी कुठल्याही प्रकारचे घटना घ घटनात्मक पदं स्वीकारलेली नाही अशा व्यक्तींचे शंभर शंभर एकरमध्ये राज राजघाट आहेत. ह्याची चीड मनात होती आणि एका पेपरला बातमी आली असताना इंदू मिलची मागणी मी पाच नऊ दोन हजार तीनला केलेली आहे. ही पाच नऊ दोन हजार तीनला इंदू मिलची मागणी केल्याच्या नंतर सर्वप्रथम जर माझी या मागणीची दखल जर कोणी घेतली असेल तर ते माननीय व्ही पी सिंग साहेबांनी घेतलेले आहे, गोपाळ दुखंडे साहेबांनी घेतलेले, मा राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी नऊ ऑगस्ट दोन हजार अकराला डॉक्टर मनमोहन सिंग देशाचे माजी पंतप्रधान त्यांना पत्र लिहिलं की इंदू मिलच्या जमिनीवरती काही लोकांचे हरकती आलेल्या आहेत, तर इंदू मिलची जमीन ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाला राखीव ठेवावी. त्याच्यानंतर त्याच्या आधी मला एक पत्र आलं होतं की इंदू मिलच्या बारा एकर जमिनीच्या ऐवजी आम्ही तुम्हाला चार एकर जमीन देणार आहोत आणि त्या प्रकारचा आम्ही सामंजस्य करार करीत आहोत. त्या ह्याला मी माझी हरकत नोंदवलेली होती, सर्वांनीच माझ्या हरकतीची नोंद घेतलेली होती. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंधराला देशाचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंदू मिलच्या जमिनीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचं भूमिपूजन केलेलं होतं. परंतु ते जे भूमिपूजन केलेलं होतं त्यांनी देशाचे अटर्नी जनरल यांचा फक्त त्यांनी सल्ला घेतलेला होता की ही इंदू मिलची जमीन बाबासाहेबांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाला राखीव ठेवू शकतो का, तर त्यांनी सल्ला दिलेला होता की राखीव ठेवू शकतो. परंतु इंदू मिलचं हस्तांतर किंवा इंदू मिलचं अधिग्रहण न होता अकरा ऑक्टोबर दोन हजार पंधराला देशाचे प्रधानमंत्री, महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि इतर मान्यवरांनी भूमिपूजन केलेलं होतं. त्याच्यानंतर हा माझा सतत पत्र पत्रव्यवहार आणि पाठपुरावा सुरू होता. मला सरकारने, केंद्र सरकारने पत्र पाठवलं की इंदू मिलची जमीन आम्ही कोणालाही हस्तांतर केली नाही किंवा अधिग्रहण कुणी केलेलं नाही. त्यानंतर तुम्हाला सांगतो, मी आणि हे आमचे सहकारी ज्यांनी मला इंदू मिलसाठी सतरा वर्ष कंटिन्यू मदत करतायत, आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गेलो. मुख्यमंत्र्यांना सांगितलं की बाबा तुम्ही इंदू मिलची कुठल्याही प्रकारची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, तर ती प्रक्रिया पूर्ण करा, नाहीच तर आम्ही न्यायालयात दाद मागणार का, तर आंबेडकरी जनतेची केंद्र आणि राज्य सरकारने दिशाभूल फसवणूक केलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना कायदेशीर नोटीसही दिली. त्याच्यानंतर तुम अठरा मार्च दोन हजार सतराला इंदू मिलचं कायदेशीररित्या अधिग्रहण हस्त हस्तांतर झालं आणि दोन हजार अठरा आठ मार्च दोन हजार एकोणीसला प्रत्यक्षात इंदू मिलच्या जमिनीवरती बाबासाहेबांचं आंतरराष्ट्रीय स्मारकाचं बांधकाम सुरू झालेलं आहे. दोन वर्ष कोविडमुळे गे गेल्यामुळे पुढची दोन वर्षे वाढलेले आहेत, म्हणून इंदू मिलच्या जमिनीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं यांचं आंतरराष्ट्रीय स्मारक हे दोन हजार चोवीसमध्ये देणार असं श्रीनिवासन साहेब municipal commissioner, M M R D commissioner त्यांनी सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे जे स्मारक होते ते शशीप्रभू जे आर्किटेक्चर आहे त्यांच्या डिझाईनने होते.
बरोबर बरोबर. म्हणजे प्रदीर्घ अशा लढ्यानंतर अखेरकार हे स्मारक साकारलं जात आहे आणि त्याचं काम देखील आता प्रगतीपथावरती आहे. शैलेंद्रजी, मला सांगा, स्मारकाचं काम सुरू आहे, त्या स्मारकाच्या मध्ये काय काय वैशिष्ट्य आहेत, काय काय साकारलं जाणार आहे आणि बाबासाहेबांचा विचार स्मारकरूपी कसा जिवंत ठेवला जाणार आहे?
हे बघा, आमची यामध्ये ज्या आत्ता भंडारी साहेबांनी जसं सांगितलं की त्यांचं एक मोठं योगदान आहे याच्यामध्ये, आणि हे जे स्मारक झालं पाहिजे याच्या पाठी देखील भंडारी साहेबांचे फार महत्त्वाचे त्याच्यामध्ये व्हॅलिड असे मुद्दे आहेत की हे स्मारक बाबासाहेबांचं या ठिकाणी होत असताना ते जागतिक दर्जाचं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये अभ्यासिका असली पाहिजे, उच्च कोटीची लायब्ररी असली पाहिजे, ज्या स्मारकामध्ये येऊन जागतिक पातळीवरचे लोक रिसर्च करू शकतात, हां, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये सगळ्या सुखसोयी उपयुक्त असं हे स्मारक असलं पाहिजे. आणि त्या सगळ्या सूचना आम्ही आर्किटेक्ट शशी प्रभूंना केलेल्या आहेत. त्याचे सगळं रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे, सगळा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. आम्ही एम एम आर डीला पण दिलेलं आहे, शासनाकडे दिलेलं आहे. त्याचबरोबर हे स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचं असलं पाहिजे, त्या पद्धतीचं डिझाईन तुम्ही केलं पाहिजे, याच्या बाबतीमध्ये पण आम्ही त्यांना सूचना केली आणि निश्चितपणाने शशी प्रभूंनी त्या बाबतीमध्ये फार मोलाची कामगिरी केलेली आहे. एक चांगले बांधकाम क्षेत्रामधले जे शापूरजी पालनजी आहेत, एक म्हणजे त्यांची आपण हे घेऊ शकतो, म्हणजे इतकं उच्च दर्जाचं बांधकाम करण्याच्या त्यांच्याकडे जो कॉन्ट्रॅक्ट गेला त्याच्यातून एक एकंदर आपल्याला वाटतं की हे जे स्मारक आहे ते खरोखरच त्या लेवलचं होईल आणि ह्या संपूर्ण स्मारकाच्या माध्यमातून जगामध्ये हा एक मेसेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे योगदान या देशाच्या संपूर्ण सामाजिक आणि सर्व या परिवर्तन चळवळीमध्ये आहे आणि येणाऱ्या पिढीला देखील हा त्यांचा जो ठेवा आहे, तो जो लढा आहे, ही जी काय त्यांची लोकशाही समाजवादाची जी काय त्यांची संकल्पना होती ती खऱ्या अर्थी या स्मारकाच्या माध्यमातून, या अभ्यास अभ्यासिकाच्या माध्यमातून, लायब्ररी असेल, विविध आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सगळे मानवमुक्तीचे मानवमुक्तीच्या लढ्याचे साहित्य याच्यामध्ये येणार आहे आणि त्याचा सगळा फायदा इथल्या तरुणांना, इथल्या समाजाला आणि जागतिक पातळीवरच्या अभ्यासकांना होईल. या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड चौदा तळ्याचं आंदोलन केलं होतं, त्याची प्रतिकृती ह्या ठिकाणी होते. तर अशा पद्धतीने सुसज्ज पद्धतीने हे आता बांधकामाचं त्या ठिकाणी होतं आहे आणि त्यातून आम्हाला एक असा विश्वास होतोय आणि त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. आम्ही लक्ष ठेवलेलं नाही बाबा आता ही जागा मिळवली आणि जागा मिळवल्याच्या नंतर आता याच्याकडे लक्ष द्यायचं नाही असं नाही. आम्ही सातत्याने याच्याकडे लक्ष देतोय, पत्रव्यवहार करतोय. ज्या काही सूचना आमच्या नजरेत ज्या काही त्रुटी दिसतात त्या ताबडतोबीने आम्ही संबंधित एम एम आर डीला असेल, शासनाला असेल, समाज कल्याण खात्याला असेल, ते ताबडतोबीने आम्ही त्यांना करतोय. तर अशा पद्धतीने एक आम्हाला याच्यामधून थोडं समाधानाचं एक हे दिसतंय, पाऊल दिसतंय, असं आम्ही आपलं मत व्यक्त करतो.
म्हणजे या स्मारकाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर भव्य आणि उंच असा बाबासाहेबांचा पुतळा आणि दुसरं म्हणजे चवदार तळ्याची प्रतिकृती.
येस येस कारण का बाबासाहेबांचा पुतळा, हा बाबासाहेबांचा पुतळा हा जवळजवळ चारशे फुटाचा पुतळा असणार आहे.
हां, स्मा पुतळ्याच्या बद्दल सांगा.
म्हणजे किती विचार करा, म्हणजे एवढं मोठं जगामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये, मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे आणि याच्यामध्ये बाबासाहेबांचा एवढा मोठा पुतळा हा जो काय बनवला जाणार आहे तो खरोखरच एक जगाला त्याचा एक मेसेज जाणार आहे, हे ह्याच्यातून आपल्याला द्यूत होत आहे.
धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अशोक सोनावणेसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.